ओम साईराम. आज शिर्डीत एक घटना घडली. एक नंबर गेटजवळ साई बिग बाजार या नावाने जो शोरूम होता त्यात अचानक रात्री एक वाजता आग लागण्याची घटना समोर आ- आली आहे. जैन मंदिरजवळ ही शोरूम जी होती तर अचानक आग लागली आणि आग लागण्याचा एकमात्र कारण जे आहे फायर क्रॅकर्स म्हणजे फटाके. आपल्या फटाक्याचा जास्त वापरामुळे कोणाचा किती मोठा नुकसान होऊ शकतो हे दिसतंय. पण याच्यामध्ये पण बाबांची कृपा बघा की कोणत्याही प्रकाराची जनहानी झाली नाही, पण मालाचा नुकसान झालं आहे. आणि आपण सर्वांनी त्यांना सपोर्ट द्यावे, कारण प्रत्येक व्यापारी शिर्डीला चालवण्यासाठी व्यापारी, भक्त आणि ग्रामस्थ सगळ्यांचा हातभार लागतो. त्याच्यामुळेच आपला शिर्डी आज विश्वविख्यात आहे. पण शिर्डीला त्या पोस्टवरती ठेवण्यासाठी आपल्याला हे सगळं थांबवावं लागेल. फटाके वाजवा, आम्ही वाजवतो, सगळे वाजवा, पण एक लिमिटेशनमध्ये वाजवा की कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे, आपल्याकडून कोणाला काही तकलीफ नाही झाली पाहिजे. आज ही घटना आपल्यासमोर झाली, याच्यावरती नियंत्रण कर नियंत्रण केलं आहे, पण आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी की आपण सुरक्षित दिवाळी साजरा करू. कारण दिवाळी एकटी आपली नाही, सगळ्यांची आहे. त्या व्यापारीची पण दिवाळी आहे. त्यामुळं मला त्या व्यापारीचा शोक वाटतो आहे, बिचाऱ्याचं नुकसान किती झालं असेल. आपल्या दोन मिनटाच्या मजाकासाठी कोणाचा आयुष्यभराची मेहनत राख होताना आपल्यासमोर दिसू राहिली. तर याचा आपण सर्वांनी भान घ्यावं, भान ठेवावं आणि सावकाश प्रेमाने दिवे जाळून जी खरी दीपोत्सव ज्याला आपण म्हणतो, जी शिर्डीची ओळख आहे, त्याला आपण साजरा करू आणि बाबांना प्रार्थना करू की सगळे पुन्हा पहिलेसारखं करून द्या. हीच बाबांच्या श्रीचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम. नमस्ते.